नाशिक पोलिसांची मोठी कारवाई. नाशिकच्या गुन्हेगारी वर्तुळात खळबळ. नाशिकमधील 87 गुन्हेगाराला केलं तडीपार. गुन्हेगारांसोबत वावरणाऱ्या मित्रांनाही दणका. 6 जणांना गुन्हेगारी करणाऱ्या मित्रांची संगत नडली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांची कारवाई. परिमंडळ 1 मध्ये 52, परिमंडळ 2 मध्ये 35 गुन्हेगारांवर कारवाई.
मध्ये नाशिक शहरामध्ये आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध गुन्हेगार, रेकॉर्डवरचे गुन्हेगार, क्रियाशील गुन्हेगार यांच्यावरती प्रतिबंधक कारवाईची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने परिमंडळ 1 मध्ये यावर्षी 2024मध्ये आतापर्यंत एकूण 52 गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये विशेष बाब म्हणजे काही प्रकरणामध्ये जे गुन्हेगारांचे साथीदार आहेत परंतु त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही आहे, ते गुन्हेगारांसोबत नेहमी वावरतात आणि नजीकच्या काळात ते अशा प्रकारचा गुन्हा करण्याची शक्यता आहे. त्या प्रकरणी ज्या व्यक्तींवर गुन्हा दाखल नाही परंतु सतत ते गुन्हेगारांच्या सोबत वावरतात, त्यांच्या संपर्कात असतात, सोबत राहतात, अशा व्यक्तींकडून देखील गुन्हा होऊ शकतो. ही शक्यता लक्षात घेऊन एका विशिष्ट प्रकरणामध्ये 6 जणांना देखील तडीपार करण्यात आलेला आहे, ज्यांच्यावर कुठल्या
Loknayak news.